भनसाळी बुनियादी विद्या मंदिर विद्यालयमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सावनेर तालुक्यातील भन्साळी टाकळी येथील भन्साळी ग्रामसेवा मंडळद्वारा संचालित भन्साळी बुनियादी विद्या मंदिर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेत यशस्वी कामगिरी बजावून घवघवीत यश मिळाले. त्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागला असून या विद्यालयातून प्रथम येण्याचा मान सिद्धांत विनोद रोंघे याने पंच्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवले आहेत, तर दुसरा क्रमांक ऋषभ रवींद्र रोंघे याने त्र्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के गुण घेतले असून तिसरा क्रमांक क्षितिज बंडू ठाकरे याने त्र्याहत्तर पॉईंट वीस टक्के गुण घेतले असून या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेतर्फे सत्कार करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भन्साळी ग्रामसेवा मंडळ अध्यक्ष पुष्पाबेन देसाई, सचिव प्रेमलता ठाकूर, सहसचिव नरेंद्र बैस, पालक संचालक लीलाधर पिंपळे, मुख्याध्यापक लता गहेरवार यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने विनोद रोंगे, संदीप मोरांडे, पंकज चारथन, विक्रम वानखडे, नामदेव थोटे, सागर पिंपळे, विवेक पिंपळे, अविनाश कोलते, नेहल बावणे, जय धनुरकर, नम्रता येलादे, खुशी चौधरी, नेहा ठाकरे, नैना येवले, यश लोणकर, रमाकांत बल्ला, संदीप गिरडे व शाळेतील इतर शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर, CT India News.